OM Agree Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण नवीनच चॅनल चालू केला आहे. तर आपण आजपासून माझ्या 6242 टोमॅटो व्हरायटीमध्ये आपण सगळी माहिती पुरवणार आहे. तर आपला हा टमाटे प्लॉट 6 मार्च 2025 रोजी लावलेला प्लॉट आहे. तर तुम्ही पाहू शकता का आज 9व्या 10व्या दिवशी त्याला फुटवे हां आणि झाडाची ग्रोथ एकदम शायनिंग कसं काय. आता आपण काय काय त्याला खत दिलं आहे हे आपण सविस्तर माहिती देऊ. तर आपण पहिल्या ड्रिचिंगला त्याला 2 किलो 19 19 म्हणजे साधारण हे 3500 झाडं आहे, एक बिघाच्या थोडा वरती प्लॉट आहे. तर आपण त्याला रूट फास्ट 98% म्हणजे ह्युमिक ॲसिड आपण ज्याला म्हणतो आणि आनंद ॲग्रो कंपनीचं डॉक्टर बॅक्टोज 4K म्हणून हा जो ट्रायकोडार्मा आहे तो रूट फास्ट म्हणून जे ह्युमिक ॲसिड आहे आणि त्याच्यात 2 किलो 19 19 असा आपण याला चौथ्या दिवशी वापर केलेला आहे. आणि आता त्याची आज दुसरी ड्रिचिंग आहे, म्हणजे पहिली ड्रिचिंग दिल्यानंतर परत पाचव्या दिवशी आपण ही दुसरी ड्रिचिंग देऊ राहतो, म्हणजे देणार आहे. तर इकडे प्लॉट दाखवा कसं आहे काय, सगळे दाखवा. तर आपण पाहू शकतो मित्रांनो, आता हे झाड दाखवा. 9व्या 10व्या दिवशी याच्या बगल फूट कशा निघाल्या आहे आणि झाडाची ग्रोथ पण एकदम चांगली झाली. तर याला आपण फवारणी, पहिली फवारणी म्हणजे ज्या दिवशी ड्रिचिंग दिली त्याच्या आपण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी याला फवारणी दिली 10 54 10 खत आणि मेगाफॉल आणि त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक असं आपण आणि कराटे असे आपण 4 औषधं एकत्र करून त्याला पहिली फवारणी दिली होती. आज आपण परत त्याला दुसरी फवारणी देणार आहे आणि आज संध्याकाळी त्याला ड्रिचिंग पण दुसरी देणार आहे. तर आपण वेळोवेळी आता या प्लॉटची मी तुम्हाला प्रत्येक ड्रिचिंग झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकत जाणार आहे. तुम्हाला जर आवडला प्लॉट किंवा प्लॉट बनवण्याची थिअरी जर आवडली तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा, एवढीच नम्र विनंती. जय महाराष्ट्र. नमस्कार.